नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज माहीत आहे मी ब्लॉग कुठून चालू करत आहे, एक मिनिट तुम्हाला दाखवते. पायरीवर उभी आहे मी, जिन्यावर वरती जायचं आहे. खूप रडत होती ती, तुम्हाला सांगितलं तिचं वॅक्सिनेशन झालेलं होतं. खूप त्रास देत आहे, खूप कंटाळा करत आहे, कुणाजवळच राहत नाही आहे, खूप चिडचिड खूप चिडचिड करत आहे. तसं आज तिचं ताप आराम आहे, पण ती थोडंसं लंगडत लंगडत चालत आहे, तिला चालता येत नाही आहे. पण ती आता वरती, तिला वरती घेऊन आली होती, रडत खूप होती. मग तिच्यासाठी मी पॉपकॉर्न आणते म्हणून खाली आली. आता वरती जायला निघाले मी, पॉपकॉर्न वगैरे घेतले, वरती जायला निघाली, पण मम्मी तिला तिथे वरण आणि पोळी चारत आहे. तर मला म्हटले की तू दिसू नको, थोडा वेळ तिथेच थांब, म्हणून मग मी इथेच थांबली आहे. कारण की ती पोळी खाली तर तिचं पोळी खाऊन झालं तर मी जाणार आहे, म्हणून जाऊ द्या म्हटलं थोडा वेळ इथेच थांबूया. पोरीसाठी तर एवढं करूच शकते मी, कारण की मी दिसलं तर पुन्हा ती खाणार नाही, मग पुन्हा माझ्याकडे यायला चिडचिड करते ती, म्हणून ती खेळत जाऊन आता खात आहे. तर म्हटलं थोड्या वेळ थांबते, मग तिच्यासाठी मी पॉपकॉर्न घेऊन चालली. आणि फरसाण आहे, चि थोडंसं चिवडा आहे, विक विक्रतीत चिवडा आहे, तो आमच्यासाठी घेऊन चालली थोडंसं. बघा तिच्यासाठी पॉपकॉर्न आणि हे आमच्यासाठी थोडंसं विक्रती चिवडा आहे, ते चिवडा ती आणि तिच्यासाठी पॉपकॉर्न गेले थोडं. दोन दिवस इतकी त्रास द्यायला लागली ती, खूप भयानक, कारण की खूप ताप येत होता आणि तिचं पाय पण सुजला होता खूप इंजेक्शनमुळे. दीड वर्षाचे इंजेक्शन होतं आणि सिस्टरनं पण सांगितलं होतं की खूप त्रास होणार दोन दिवस. ताप होतं, ताप आता आराम आहे, पण तिला ज्या ठिकाणी इंजेक्शन दिलं आहे ना ती जागा थोडी लालसर लालसर असं झाली आहे. तिला बर्फ वगैरे शेकून दिलं आहे. तसं ती खूप आता आराम आहे तिचं कालपेक्षा, पण थोडं पूर्णपणे बरं व्हायचं आहे. ती आताही लंगडत लंगडत चालते, पण चालण्याचा प्रयत्न करते, एवढं तरी बरं आहे. एक खेळ करत आहे. मी तुझ्यासाठी आणली ना खायला. काय टमी भरून आहे, टमी भर अ म्हणते टमी भरून आहे. नाही खात ती आता, ताईच्या घरी पण खाली नाही का ते. <laughs> दाना, हा दाना, हा खा मग, खा दाना खा.
काय
नाही.
जाणं तोंड पुसणं जाणं जाणं ग जाणं.
हे घे. पुस. हं. तोंड पुस.
ब्राईटनेस का बरं असं कमी कमी होत आहे ते समजत नाही. पॉपकॉर्न हा काय खाली तू? काय खाली? पॉपकॉर्न खाली. काय खाली? पॉपकॉर्न. हम्म पॉपकॉर्न खाली ती. <laughs> आजचं वातावरण बघा किती सुंदर आहे. वाव,
कुठे गेला मामा? मामा हा
साईटवर गेली ना.
पूर्ण क्लीन आहे आभाळ. वाटत नाही ना आभाळ आहे म्हणून.
ए, ए, तिकडे नाही,
पूर्ण असं दाखवलं की असं वाटते काहीतरी वॉलपेपर आहे.
बस इथंच बस. हो, इथंच बस.
तिथंच बस.
ए, काका काकांना गोष्टी सांग,
इकडं पाय.
गाणं सांग काकाला.
गाणं म्हण बरं.
<laughs> कुणाला गाणं म्हणून दाखवताय ग?
काकांना.
अ काकांना? अ
गा- गाणं गाणं म्हण बरं.
काकू कुठे गेली? काकू कुठे कुठे गेली?
हा, ते शिलाई मारत आहे.
काकू कुठे
मशीन मशीन चालवत आहे.
<laughs> काकू कुठे गेली म्हण ना का?
गेली? कुठे गेली? कुठे गेली
काकू आहे ना?
<laughs>
म्हण ना.
आहे ना.
काय करून राहिली काकू?
हा जो टॉप आहे त्या दिवशी मम्मीनं घेतलेला सांगितली होती, थोडंसं फिटिंगला दिला होता. हे साईडला काकू राहते त्यांच्याकडेच. आणि काकू आता मला थोडंसं मारून दिले शिलाईत, म्हटलं थोडंसं घालून बघ होती की नाही, मी एकदा घालून बघते, ट्राय करून बघते, मग सांगते. टॉप फिटिंग परफेक्ट झालेला आहे. नाही ते हातात काकू परफेक्ट झालं मम्मीचं टॉप म्हण बोला. आम्ही पहिले इथेच राहत होतो रूम करून. माई माई ग ओ काकू
Much, much, much later.
इतकी जिद्दपणा करत आहे, इतकी जिद्दपणा करत आहे, बिलकुल ऐकत नाही मूर्ख. दुधा दूध पे म्हणून तिला दूध काढून दिली मी, चम्मच घेऊन आणली, स्वतःच घेऊन आली तिथे रॅकवरून. अन्न पेत आहे.
सांडवत आहे पूर्ण शर्टावर.
पहिले नाही, पहिले चम्मच घेऊन आली, ती लपवली, तर पुन्हा दुसरा चम्मच घेऊन आली. आणि हे बघ इथं दूध सांडवली तर आत्ताच पुसली मी.
पाहिजे चिकट चिकट लागत आहे.
खरंच तुझ्या तोंडात तरी जात आहे का एक तरी थेंब दूध ग?
जा.
जा म्हणत आहे त्यालाच.
चांगला पे ना, चांगला पी.
नानू पाजून देतात, दे ना गा. हा नानूला दे, पा चम्मच दे नानूला, चम्मच दे ग.
पूर्ण सांडवल्यावर चम्मच दे.
हे बघ माझ्याकडे माई तो चम्मच आहे ना, नानूला दे, नानूला दे, नानू पाजून देतात दे.
तू पेत आहे का खात आहे?
तू नको पेऊ.
खूप जिद्दी होत आहे, बिलकुल ऐकत नाही आहे. हे बघ,
याचा पकड, याचा पकड, याचा पकड.
बिलकुल ऐकत नाही आहे. पाजवून देतो म्हटलं तर बिलकुल ऐकत नाही आहे.
थोडं ग्लास भरून पे ना, तेवढूशानं काही नाही होत.
जाऊ दे, हे नेहमीच चालू राहणार आहे. <laughs> तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
अजून पे, अजून पे.
तोपर्यंत बाय बाय. आणि हो, माझे व्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.
असंच ते.